नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि राज्यात आणि संपूर्ण देशामध्ये कांद्याचे भाव हे गडगडलेले. कांद्याला साधारण 3000च्या दरम्यान जर भाव असले तरच तो कांदा परवडतो, परंतु आत्ता कांद्याचे भाव हे 1000पेक्षा कमी किंवा 1000पर्यंत आलेले. तर अशा परिस्थितीत कांद्याच्या भावाकडे लक्ष देणं ही सरकारची जबाबदारी होती, परंतु सरकार आता ह्या गोष्टीकडं चुकूनही लक्ष द्यायला तयार नाही किंवा ढुंकून बघायला तयार नाही आहे. आणि ज्यावेळेस कांद्याचे भाव पडतात, सॉरी, ज्यावेळेस कांद्याचे भाव वाढतात, 3000पेक्षा जास्त होतात, त्यावेळेस मात्र सरकार जाणून बुजून कांद्याचे भाव पाडतं. अगदी रात्रीतून कांद्याचे भाव पाडण्याचा पराक्रम हे सरकार करतं. परंतु अशा परिस्थितीत, म्हणजे आत्ता जी परिस्थिती उद्भवलेली, कांद्याचे भाव पडलेले, अशा परिस्थितीत सरकार कांद्याकडं किंवा कांद्याच्या भावाकडं आणि कांद्याच्या शेतकऱ्याकडं बघायला तयार नाही आहे. मग अशा परिस्थितीत महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष माननीय भरत दिघोळे साहेब यांनी लासलगाव इथं ह्या संघटनेची पदाधिकाऱ्यांची आणि शेतकऱ्यांची बैठक घेतली लासलगाव इथं 2 दिवसापूर्वी आणि सरकारकडं निवेदनं दिलीत की कांद्याच्या भावाबद्दल सरकारने लक्ष घालावं. तसंच नाशिक इथं काही शेतकऱ्यांनी काल नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कांदा भाकर खाऊन आंदोलन केलं. तसंच पारनेर तालुक्यात, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पारनेर तालुक्यात रुपेश ढवण आणि महेंद्र पांढरकर यांनी 3 दिवसापासून कांद्याच्या भावाकडं किंवा कांद्याच्या प्रश्नाकडं सरकारने लक्ष वेधावं, सरकारचं लक्ष वेधलं जावं, सरकारनं लक्ष द्यावं याच्यासाठी आंदोलन सुरू केलेलं आहे, उपोषण सुरू केलेलं आहे. त्याच्यासाठी पारनेरच्या लोकांनी रस्ता रोकोसुद्धा केलेला आहे. परंतु अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे विखुरलेले आंदोलनं करून शेतकरी किंवा कांदा उत्पादकांना काहीही हासील होणार नाही. तर त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी आणि एकूणच कांदा उत्पादकांनी एकत्रित येऊन लढा दिला पाहिजे. फक्त निवेदनं आणि विखुरलेल्या स्वरूपाचे आंदोलनं करून काही होणार नाही. त्याच्यातून एकाच पद्धतीचं किंवा एकच दिशा ठरवून एक योग्य दिशेला जाणारं आंदोलन केलं तरच त्याच्यातून फायदा होणार आहे. आणि एक शेतकरी म्हणून माझा सुद्धा ह्या तिन्ही आंदोलनाला किंवा तिन्ही गोष्टींना पाठिंबा आहे, परंतु एकत्रित आंदोलन केलं पाहिजे ह्या भावनेचा मी आहे. रुपेश ढवण यांनी जे आंदोलन केले, उपोषणाला सुरुवात केली आहे, सरकार निगरगट्ट आहे आणि उपोषणासारख्या गोष्टीकडे जाणून बुजून दुर्लक्ष करतं. बच्चू कडूच्या आंदोलनाला आपण बघितलं, 7 दिवसानंतरही सरकार त्यांच्याकडे बघायला तयार नव्हतं. सरकारची अशी भावना आहे की यांना उपोषण करू द्या, उपोषण केल्यानंतर यांना शरीराला प्रचंड त्रास होतो. त्रास झाल्यानंतर आजूबाजूचे जे सहकारी असतात हे उपोषणापासून आपल्याला परावृत्त करतात. म्हणजे यांच्या यांच्यातच हे आंदोलन मिटलं जातं आणि सरकार याच्याकडं बघत सुद्धा नाही. असं हे निगरगट्ट आणि गेंडीच्या कातड्याचं संवेदनाहीन सरकार आहे. वास्तविक हे जे प्रश्न आहे, वास्तविक हे प्रश्न सगळे हिंदू शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. स्वतःला सरकार मात्र हिंदुत्ववादी सांगतं, परंतु हिंदूंच्या प्रश्नाकडं दुर्लक्ष करणं, फक्त 15 दिवस त्यांना हिंदू ठरवणं, त्याच्या माध्यमातून मतं मिळवणं एवढंच यांचा धंदा झालेला आहे. आणि ही हिंदू धर्माची बदनामी वास्तविक का हिंदू धर्माचा नावाचा वापर हा निवडणुकीसाठी केला जातो. तर जे रुपेश ढवण यांनी आंदोलन केलेलं आहे, उपोषण सुरू केलं आहे, त्याच्यातले व्हिडिओ आत्ता मी इथं याला जोडून टाकणार आहे, ते तुम्ही बघा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कांद्याच्या संदर्भात लोकांचं किंवा कुठल्याही शेतकऱ्यांच्या संदर्भातले प्रश्नाला जागृत राहा. फक्त 15 दिवस निवडणुकीपुरतं हिंदू खात्यात आल्यानंतर जितक्या लोकांना भावना उफाळून येतात तितक्याच हिंदू शेतकऱ्यांबद्दल सुद्धा भावना उफाळून आल्या पाहिजे. अक्षरशः शेतकऱ्यांची अवस्था ही आता अशी झालेली की कांदा विकावा तर भाव नाही आणि ठेवावा तर तो सडून चाललाय. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांकडे बघणं ही सरकारची जबाबदारी. धन्यवाद.
आज मला बाबा उपाशी आहे आणि त्या माणसाला दोन घास मिळावा म्हणून आपल्या सर्वांचे सहकारी रुपेश दादा ढवण आणि महेंद्र पांढरकर यांनी कांद्याला रास्त भाव मिळावा म्हणून आंदोलन सुरू केलेलं आहे. आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. खऱ्या अर्थानं हा प्रश्न इतका मोठा आहे की खरंच जन आंदोलन उभं राहिलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये. तर जोपर्यंत लोकांची भावना जागृत होत नाही तोपर्यंत कांदा प्रश्न सुटणार नाही. म्हणून माझ्या सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आपण ज्या ज्या ठिकाणी असाल त्या त्या ठिकाणी आंदोलन करायला सुरुवात केली पाहिजे. कारण आज हे सरकार जे आहे, केंद्र असेल किंवा राज्य सरकार असेल, यांना शेतकऱ्यांशी काही घेणं देणं नाही. आपला महाराष्ट्राचा कृषी मंत्री ज्यावेळेस शेती प्रश्नावर विधानसभेमध्ये चर्चा चालू असते त्यावेळेस रम्मी खेळतो आणि ज्यावेळेस अवकाळी पाऊस झाला त्यावेळेस तो शेतकऱ्यांच्या बांधावर गेला आणि त्यांना विचारतो की पंचनामे तुमच्या ढेकळांचे करायचे काय. या माणसाला थोडीसुद्धा जर अक्कल नसेल तर असा कृषी मंत्री आपल्याला कशाला पाहिजे? आणि खऱ्या अर्थानं असं सरकार आपल्याला नाहीच पाहिजे. कारण हे सरकार ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस त्यांचा एक मंत्री बेडरूम मध्ये पैशाची बॅग भरतो, शेतकरी उपाशी असतो. एक माणूस शेतकरी उपाशी असताना एक आमदार त्याला जेवण मिळत नाही म्हणून कर्मचाऱ्याला मारहाण करतो. त्यांना शेतकऱ्यांशी काही घेणं देणं नाही. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे की दोन जे आज उपस्थित अजून उपोषण सुरू केलेलं आहे, आपण सर्वांनी देखील त्यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला पाहिजे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन संपता कामा नये. या ठिकाणी मी नम्रपणे सांगतो, जर उद्या मुंबई किंवा दिल्ली जाण्याची योग म्हणजे प्रसंग आला आणि काही जर आर्थिक मदत हवी असेल तर निश्चितपणे जी काही मदत लागेल या ठिकाणी मी द्यायला तयार आहे. तुम्ही सांगाल ती मदत करेल, फक्त माझ्या शेतकऱ्याला दोन घास मिळाले पाहिजे अशा प्रकारची माझी कळकळीची विनंती आहे. पुन्हा एकदा या दोघांना जाहीर पाठिंबा देतो, आपल्या सर्वांचं कौतुक करतो आणि शेतकऱ्यांचा मी साठी जे जे काही मला करता येईल ते निश्चितपणे करण्याचा प्रयत्न करेन अशा प्रकारची ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.